हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? झालं का जेवण वगैरे? तर माझं पण आत्ताच झालं आहे. तर बाहेर पाऊस चालू होता, आता उघडला आहे पाऊस. आणि पाऊस चालू असल्यामुळे आमच्या मांजरीला थंडी वाजती म्हणून ती बघा कुठे येऊन बसली या. तर मी व्हिडिओ बनवत होते आता, कॉमेडी व्हिडिओ. तर ती बघा कुठे येऊन बसली या. हे बघा चिंगू, चिंगू बघा कशी बसली आहे का, मनानेच येऊन बसली मांडीवर. लगार लागतंय म्हणून मांडीवर येऊन बसली आहे का नाही चिंगू? नाही चिंगू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बघितलं का कशी बसली मांडीवर येऊन? झोपली आहे का बारक्या बाळावणी? <laughs> बारक्या बाळावणी झोपली कशी. कसा वाटला कसा नाही नक्कीच सांगा व्हिडिओ.